नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. NEET U G दोन हजार पंचवीस महाराष्ट्र स्टेट कोट्याचे फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपला फॉर्म भरून घेतलेला आहे. काही विद्यार्थी आपला फॉर्म भरत आहेत, काही विद्यार्थी आपला फॉर्म डॉक्युमेंटपर्यंत घेऊन गेलेले आहेत. दरम्यान विद्यार्थ्यांना काय काय अडचणी येतात, सी ई टी सेलनी एक मध्येच घोळ घालून ठेवलेला आहे, तो नेमका घोळ काय आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑफलाईन पेड counselling क्लोज केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने आमच्याकडे जॉईन व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे महाराष्ट्र स्टेट फॉर्म, म्हणजेच महाराष्ट्र स्टेट कोट्याचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो विद्यार्थी सध्या भरत आहेत. या संदर्भात फॉर्म, डॉक्युमेंट, त्याचबरोबर एन सी एल संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. ज्या ज्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट लागणार आहे अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. ती नेमकी कोणती आहे? पॅरलल रिझर्वेशन एक आहे, त्यामध्ये विद्यार्थी कन्फ्यूज आहेत, ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. आणि डॉक्युमेंट बारकोड, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी आपला पूर्ण फॉर्म भरलेला आहे आणि डॉक्युमेंट अपलोड करत आहेत अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बारकोड म्हणून एक बॉक्स दिसतो आहे, त्यामध्ये नेमकं काय भरायचं हे सगळं विस्तृत पाहणार आहोत. आता मी जी काही माहिती देतोय ती आहे सव्वीस जुलै रात्रीचे अकरा वाजू एक वाजून सतरा मिनिटाला मी हा व्हिडिओ बनवतोय. याच्यानंतर जे काही अपडेट होतील ते नव्याने अपडेट सी ई टी सेलच्या वेबसाईटवर होऊ शकतात, परंतु सध्या काय काय अपडेट आहेत ते पाहूयात. पहिला आहे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेटबद्दल एक थोडंसं कन्फ्युजन जे आहे ते सी ई टी सेलनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. ज्या कॅटेगरीला नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट लागतं अशा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म सबमिट केल्यानंतर जेव्हा डॉक्युमेंट अपलोडिंगला तो विद्यार्थी जातो त्यावेळेस इथे बघू शकता स्क्रीनवर non creamy layer certificate valid up to एकतीस तीन दोन हजार अठ्ठावीस, म्हणजेच डॉक्युमेंट अपलोड करत असताना नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट दोन हजार अठ्ठावीस पर्यंत व्हॅलिड असलेलं पाहिजे असं सी ई टी सेलनी या ठिकाणी सांगितलेलं आहे डॉक्युमेंट अपलोड करताना. परंतु इन्फॉर्मेशन ब्रोशर जर बघितलं यावर्षी स्टेट कोट्याचं आलेलं सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर हे अवेलेबल आहे. त्यामध्ये जर बघितलं तर त्यामध्ये वेगळं त्यांनी सांगितलेलं आहे की non creamy layer certificate valid up to एकतीस तीन दोन हजार सव्वीस, म्हणजेच ब्रोशरमध्ये सांगितलेलं आहे एकतीस तीन दोन हजार सव्वीस पर्यंतचं आणि डॉक्युमेंट अपलोड करताना आपल्याला दाखवतंय एकतीस तीन दोन हजार अठ्ठावीस पर्यंतचं. तर यामध्ये विद्यार्थी कन्फ्यूज आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे दोन हजार सव्वीस पर्यंत व्हॅलिड असलेलं आहे, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत व्हॅलिड असलेलं त्यांच्याकडे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट नाही. तरी विद्यार्थ्यांनी घाबरून जायचं काम नाही, कारण आपल्याला हे सर्टिफिकेट लागणार आहे दोन हजार सव्वीस पर्यंत व्हॅलिड असणार. कारण मागच्या वर्षीच्या किंवा त्या वर्षीच्या अगोदरच्या प्रोसेसनुसार जर आपण बघितलं तर एकतीस तीन दोन हजार सव्वीस पर्यंतचं तुमचं नॉन क्रिमिलेयर व्हॅलिड असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करू शकता. याच्यावर क्लॅरिफिकेशन सीईटी सेल देईल अशी आशा आपण व्यक्त करूया. हे झाला पहिला मुद्दा डॉक्युमेंट विषयीचा. त्याचबरोबर आपण हे जे काही डॉक्युमेंट अपलोड करताना काही डॉक्युमेंट सोबत असा बॉक्स दिलेला आहे आणि बारकोड असं लिहिलेलं आहे, त्यामध्ये नेमकं काय भरायचं आहे ते सुद्धा पाहूया. ते पुढच्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी हे आपले काही सर्टिफिकेट आहेत, त्याचे काही स्क्रीनशॉट आहेत. बऱ्याचदा बरेचसे विद्यार्थी आत्ता फॉर्म भरत आहेत, त्यांच्यासाठी सर्टिफिकेट नंबर जे आहेत ते सुद्धा विचारलेले आहेत. सर्टिफिकेट नंबर फॉर्म भरत असताना आतमध्ये जेव्हा आपण रिझर्वेशनचे कॉलम भरतो त्यावेळेस सर्टिफिकेट नंबर विचारलेले आहेत. तर कास्ट सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तो आपल्याला बघायचा आहे. आपल्या कास्ट सर्टिफिकेटवर आउटवर्ड जो नंबर आहे ना तो विद्यार्थ्यांनी भरायचा आहे. हा झाला पहिला मुद्दा कास्ट सर्टिफिकेट. ज्या विद्यार्थ्याचं जुनं कास्ट सर्टिफिकेट आहे म्हणजे डिजिटल पद्धतीने आलेलं नाही किंवा वेगळ्या पद्धतीचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर कास्ट सर्टिफिकेटवर जो काही एखादा नंबर असेल, तुमचा सिरियल नंबर असेल किंवा कुठलाही एखादा नंबर कास्ट सर्टिफिकेटवरचा तुम्ही भरू शकता. त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटीवरचा कुठला नंबर भरायचा आहे तो बॉक्समध्ये इथे दिलेला आहे व्ही सी नंबर, हा नंबर आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेटचा नंबर जो आहे तो शोधण्याचा आणखी एक मार्ग आहे की आपल्या व्हॅलिडिटीवर सुद्धा कास्ट सर्टिफिकेटचा नंबर लिहिलेला असतो. कास्ट बिअरिंग नंबर असं खाली याचा एक कॉलम येतो, तिथे आपल्याला कास्ट सर्टिफिकेट नंबर सुद्धा आपल्या व्हॅलिडिटीवर सुद्धा सापडू शकतो. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेटवर जे आहे ते आउटवर्ड नंबर जो आहे तो तुम्ही फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी टाकू शकता. आता दुसरा एक मुद्दा आहे, बारकोडच्या ठिकाणी काय भरायचं आहे. जेव्हा आपले सर्टिफिकेट डिजिटल पद्धतीने काढलेले असतील तर आत्ता सध्याच्या घडीला जे लेटेस्ट सर्टिफिकेट येतात त्याच्यावर अशा प्रकारचे बारकोड येत आहेत वर, हे बघू शकता या ठिकाणी व्हॅलिडिटीच्या ठिकाणी बारकोड आलेला आहे, नॉन क्रिमिलेयरच्या ठिकाणी बारकोड आलेला आहे. तर बारकोडच्या खाली आहे ना अगदी बारीकशे काही नंबर लिहिलेले आहेत. हे बारीकशे नंबर जे आहेत ते तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करताना जिथे असा बॉक्स दिलेला आहे बारकोड त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही तो नंबर टाकू शकता. हे झालं याच्याविषयी. आता ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म कंप्लीट केलेले आहेत आणि फॉर्मची फायनल प्रिंट घेतलेली आहे, अशा विद्यार्थ्यांचा एक डाऊट आहे की जेव्हा ते क्वालिफिकेशन डिटेल भरतायत तेव्हा दहावी कुठल्या जिल्ह्यातून उत्तीर्ण झालात असं आहे, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी पुणे जर भरला असेल तर या ठिकाणी पीच तेवढं प्रिंट करून येते. तालुका समजा यांनी हवेली भरला असेल तर एच म्हणजे इनिशियल लेटर तेवढंच येतं. हे सीईटी सेलची मिस्टेक आहे, ही विद्यार्थ्यांची चूक नाही, त्यामुळे याविषयी घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही. सगळ्याच विद्यार्थ्यांना हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येतो आहे. हा झाला दुसरा मुद्दा फॉर्म संदर्भातला. तिसरा आहे, बरेचसे विद्यार्थी आता फॉर्म भरतायत, काही विद्यार्थ्यांनी फॉर्म सुद्धा भरलेला आहे, करेक्ट फॉर्म भरलेला आहे, परंतु बरेचसे प्रश्न दिवसभरात असे येत आहेत की पॅरलल रिझर्वेशनमध्ये फोर पॉईंट सेवन त्याचबरोबर फोर पॉईंट एट हे नेमकं काय आहे. समजा एखादा विद्यार्थी आहे ज्याचं डोमेसाईल सर्टिफिकेट महाराष्ट्राचं आहे आणि दहावी आणि बारावी महाराष्ट्रातून झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांनी हे नन केलं तरी चालेल. परंतु काही विद्यार्थी आहेत ज्यांची दहावी बारावी बाहेर झालेली आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट महाराष्ट्राचा आहे किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट सुद्धा बाहेरचा आहे आणि दहावी आणि बारावी सुद्धा बाहेर झालेली आहे, असे विद्यार्थी याचा विचार करू शकतात, पण त्याचे काही क्रायटेरिया आहेत. फोर पॉईंट सेवन म्हणजे काय, ज्यांचे पालक महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत, म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत महाराष्ट्र शासनाचे, आणि त्यांची बदली नियुक्ती ही पसंतीक्रम भरण्याच्या प्रक्रियेपूर्वी महाराष्ट्राच्या बाहेर झालेली आहे. म्हणजेच फोर पॉईंट सेवन मध्ये महाराष्ट्र शासनाचे असे कर्मचारी ज्यांची बदली महाराष्ट्राच्या बाहेर झालेली आहे तो हा क्लेम करू शकतात. याच्या, याच्यासाठी सीटचं रिझर्वेशन कुठलंही नाही, परंतु स्टेट कोट्यात प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज किंवा गव्हर्नमेंट कॉलेज भरण्यासाठी विद्यार्थ्याला एंट्री मिळावी त्यासाठी हा पॅरलल रिझर्वेशन त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच्यानंतर पुढे जर आपण बघितलं फोर पॉईंट एट नेमकं काय आहे, तर त्यामध्ये ज्यांचे पालक भारत सरकारचे कर्मचारी आहेत, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचे कर्मचारी आहेत आणि त्यांची बदली नियुक्ती प्रतिनियुक्ती ही पसंतीक्रम भरण्याच्या प्रक्रियेपूर्वी महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, म्हणजेच सेंट्रल गव्हर्नमेंटचे कर्मचारी आहेत त्यांची बदली महाराष्ट्रात झालेली आहे, चॉईस फिलिंग भरण्याच्या अगोदर महाराष्ट्रात झालेली आहे, असे विद्यार्थी या ठिकाणी करू शकतात. परंतु जे विद्यार्थी ज्यांचं डोमेसाईल महाराष्ट्राचं आहे, दहावी बारावी महाराष्ट्रात झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांनी कुठलाही विचार न करता या ठिकाणी नन केलं दोन्ही रिझर्वेशनसाठी तरी तुमचा त्या ठिकाणी फॉर्म व्यवस्थित सबमिट होणार आहे. फक्त हे जे आहे बाहेरील राज्यातील एखादा विद्यार्थी असेल, दहावी बारावी महाराष्ट्राच्या बाहेर झाली असेल तर त्याला स्टेट कोटा मिळवता येत नाही, परंतु हे काही रिझर्वेशन्स आहेत त्या अंतर्गत तो स्टेट कोट्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू शकतो. हा एक मुद्दा आहे.
मला लय फॉर्मॅट दिसत.
त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना जे अडचण येते ते आपण क्लिअर केलेली आहे बारकोड. त्याचबरोबर सध्या काही विद्यार्थ्यांचे पेमेंट होत नाहीत, ते सुद्धा टेक्निकल एरर असू शकतो. काही विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट अपलोड होत नाहीत, तो सुद्धा एक टेक्निकल एरर असू शकतो. परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपापला फॉर्म त्या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. फॉर्म संदर्भात काही प्रश्न असतील किंवा काही तुमचे डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, हे जर डाउनलोड केलं तर या ठिकाणी आपण डिटेल्स सगळे अपडेट्स विद्यार्थ्यांना देत असतो. याच्यामध्ये न्यूज अलर्ट हा सेशन आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र स्टेट कोट्याचा फॉर्म कसा भरावा इथपासून ते सगळे अपडेट तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहेत. जर ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. त्याचबरोबर आमच्याकडे पेड काउन्सिलिंग सर्व्हिस जॉईन करायची असेल ॲपमध्ये तर ॲपमध्ये पेड काउन्सिलिंग सर्व्हिस आपण ठेवलेली आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा एक वेगळा ग्रुप आपण बनवलेला आहे. त्याचबरोबर त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा बनवलेला आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना झूमद्वारे आपण डिटेल गायडन्स त्या ठिकाणी करत आहोत. याच्यामध्ये महाराष्ट्रच नाही, अदर स्टेट असेल, ऑल इंडिया कोटा असेल, सगळे डिटेल गायडन्स आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी करतो आहोत. जरी पेड काउन्सिलिंग घेतली नसेल तरी आपल्या या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांसाठी जे काही बुकलेट आहेत कट ऑफचे ते अगदी मोफत या ॲपमध्ये आपण अवेलेबल करून देत आहोत. अलर्ट आणि नोटिफिकेशन जे आहे मेसेज स्वरूपात आपण सगळ्या विद्यार्थ्यांना पाठवत आहोत. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांच्या मार्क्सनुसार चॉईस फिलिंग देण्याचा सुद्धा मानस आपण या ॲपमध्ये ठेवलेला आहे. त्याचबरोबर चॉईस फिलिंग प्रत्येक राऊंडचे कट ऑफ जे आहेत ते सुद्धा तुम्हाला या ॲपमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी होणाऱ्या, ऑनलाईन पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना कॉलेजच्या प्रेफरन्स लिस्ट सुद्धा आपण त्या ठिकाणी देणार आहोत. त्याच्यामध्ये सुद्धा लिमिटेड सीट राहिलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं नसेल, जॉईन करण्या अगोदर काय काय सर्व्हिसेस मिळणार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी वाचून तुम्ही जॉईन करू शकता. ज्यांना जॉईन करायचं नसेल तर फ्री अपडेट आणि फ्री बुकलेटसाठी किमान काउन्सिलिंग प्रक्रिया होईपर्यंत तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप ठेवा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.